महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे काँग्रेस हरियाणा, जम्मूमध्ये पुढे होती, महाराष्ट्रात त्याचा सीट वाटपावर काही परिणाम
काही होणार नाही. कोण एखाद्या राज्यात इथे काय राहुल गांधीजी किंवा प्रियंका गांधीजी येऊन त्यांना मुख्यमंत्री बनायचं नाही आहे. इथे शेवटी काँग्रेसचं स्थानिक नेतृत्व आहे, त्यानंतर माननीय शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब. आम्हाला माहिती आहे जागा वाटप कशा प्रकारे व्हायला पाहिजे आणि कशा पद्धतीनं ते पुढे जाईल. आणि पुढल्या दोन ते तीन दिवसामध्ये मला असं वाटतं आमच्याकडलं हे जे टास्क आहे जागा वाटपाचं ते पूर्ण होईल.
नाही, पण राऊत साहेब, तुमचं एकूण तुम्ही म्हणतात की राहुल गांधी किंवा प्रियंका गांधी कोणी चेहरा मुख्यमंत्री पदासाठी नसेल, तर राज्यात काँग्रेस
मी असं म्हणालो नाही की त्यांना इथे येऊन मुख्यमंत्री, ते राष्ट्रीय नेते आहेत.
हा पण काँग्रेसकडे असा कोणी चेहरा नाही का की जो राज्यात मुख्यमंत्री पदाचं नेतृत्व?
त्यांनी जाहीर केलं, माननीय उद्ध माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी जाहीर कार्यक्रमात सांगितलं होतं, कोणी तुमच्याकडे चेहरा असेल तर समोर आणा, मी पाठिंबा देतो. लोकांच्या मनात संभ्रम नको, लोकांच्या मनात संभ्रम नको की या राज्याचं नेतृत्व कोण करेल भविष्यामध्ये. हा संभ्रम दूर व्हायचा असेल तर आपण चेहरा जाहीर केला पाहिजे, ही त्यांची भूमिका आहे किंवा शिवसेनेची भूमिका आहे आणि त्यात काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. म्हणजे खांद्यावरती कोणाचं मुड मुंडकं आहे ते लोकांना दिसलं पाहिजे ना. नुसतं धड घेऊन काय चालणार जाणार पुढे समाजामध्ये, लोकांमध्ये.
राऊत साहेब.